सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण इथं खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर इथं ब्लाऊज पीस आहे आणि त्याचसोबत मी एक नेटचा कपडा घेतलेला आहे. नेटच्या कपड्यापासून मी मस्त अशी डिझाईन बनवणार आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे जे ब्लाऊज आहे ते बोट नेकचं आहे, म्हणजे बॅक डिझाईन आहे. तर याची उंची आहे 13.5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन आहे 1 इंच, बरोबर 14.5. त्यानंतर रुंदी पाहूया. तर हे ब्लाऊज आहे आपलं 34 साईजचं, 34चा चौथा भाग 8.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच, एकूण रुंदी येते 10.5. त्यानंतर इथं शोल्डर घेतलेला आहे 6.75 इंच, कारण पाठीमागून जो गळा आहे ना तो पॅक गळा करायचा आहे आणि पाठीमागलच्या मुंढ्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे 1.5 इंचावरती. तर आता इथं आपण गळ्याची रुंदी घेऊया. गळा रुंदी घ्यायची आहे 3.5 इंच आणि पूर्ण गळ्याची उंची घ्यायची आहे इथं. तर गळ्याची उंची थोडीशी जास्तच घ्यायची, कारण गळा जास्त आपण पसर नाही करणार, त्यामुळे गळा उंची जास्त घ्यायची. 11.5, 11, 12 अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी 12 इंच घेतलेली आहे आणि खालच्या पण साईडने 3.5 इंचावर पॉईंट दिला आणि असं एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या साईडचा आपण गळा तयार करून घेऊया. तर त्या गळ्याची उंची घ्यायची 3.5 इंच आणि इथे एक बॉक्स तयार करायचा आहे आणि वरच्या गळ्याला आकार देऊन 1.25 इंचावरती आकार देऊन घ्यायचा आहे, असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता खालच्या गळ्याला आपण आकार देऊन घेऊया. तर असं पानाचा आकार देऊन घ्यायचा आपल्याला, जास्त रुंद नाही करायचा गळा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथं रुंदीला वगैरे वाढवून घेऊ शकता. तर मी या पद्धतीने असा आकार देऊन घेतलेला आहे. खूप सुंदर डिझाईन आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर आता इथून मी कट करून घेते. इथे असा गळा कट करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता गळ्याचा आकार या पद्धतीने तयार होतो आणि इथून जो जोड आहे ना आतमधला तो पण कट करून घ्यायचा आहे. दोन्ही भाग असे वेगवेगळे करायचे आहेत. त्यानंतर ब्लाऊज पीसचे पण असे दोन्ही भाग वेगवेगळे करायचे आहेत आपल्याला. डिझाईन मस्त आहे, तुम्ही पण तुमच्या ब्लाऊजसाठी नक्की ट्राय करून पहा. आजकाल खूप ट्रेंडमध्ये अशा नवीन नवीन डिझाईन्स आहेत. तसं दोन्ही भाग वेगवेगळे केले तर आता या दोघांना पण शिलाई द्यायचं आहे. तर अस्तरचे भाग खाली ठेवले, त्यानंतर ब्लाऊज पीसचे भाग त्याच्यावर ठेवायचे. ब्लाऊज पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू या पद्धतीने ठेवायचं. आणि आता शिलाई द्यायचं आपल्याला. कमरेच्या भागापासून वरच्या गळ्यापर्यंत आपल्याला शिलाई द्यायचं आहे. 0.25 इंचावर शिलाई द्यायची. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे सर्वच प्रकारचे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पार्सल तयार आहेत. माझ्याकडे सर्वच प्रकारचे रेडीमेड ब्लाऊजचे कटिंग्स आहेत. 28 साईजपासून 50 साईजपर्यंत सर्वच प्रकारची मिळतील. तर ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करा. आणि माझ्या पॅटर्नवरून ब्लाऊज जे आहेत ना ते खूप फास्टमध्ये कटिंग होतात.
आणि शिवायला पण खूप फास्ट होतं आणि कुठेच कमी जास्त होत नाही, एकदम परफेक्ट असे पॅटर्न आहेत. कॅश ऑन डिलिव्हरीने सुद्धा तुम्हाला घरपोच मिळणार आहे, तुम्हाला कुठेच आणायला जायची गरज नाही. ऑनलाईन पेमेंट पण करू शकता किंवा कॅश ऑन डिलिव्हरी पाहिजे आहे तर कॅश ऑन डिलिव्हरीने सुद्धा पॅटर्न घरपोच मिळणार आहेत. चला मग कोण कोण ऑर्डर करणार आहे त्यांनी व्हॉट्सअपवर मेसेज करा. तर इथं बोलत बोलत आपण दोन्ही भागांना शिलाई देऊन घेतलेली आहे आणि इथं आता मी छोटे छोटे कट देऊन घेत आहे. तर आता आपल्याला पलटी करायचं. पलटी करते वेळेस हा जो कोना आहे ना, वरचा कोना, तो व्यवस्थित काढायचा आहे. कात्रीने किंवा टेस्टर वगैरे काहीतरी असं घेऊन तुम्ही इथं कोना व्यवस्थित काढू शकता. जास्त त्याला प्रेस करायचं नाही, आतमधून हलक्या हातानेच प्रेस करायचं, नाही तर मग कपडा फाटला जातो. इथे एक छोटासा कोना आहे तो पण काढायचा व्यवस्थित. आणि आता वरच्या साईडने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. दुसऱ्या पण भागाला याच पद्धतीने शिलाई द्यायचं आहे आणि हा जो भाग आहे ना याला अस्तरच्या साईडने करायचा आणि पूर्ण भागाला शिलाई देऊन घ्यायचं आणि ब्लाऊज पीसचा जो एक्स्ट्रा कपडा असतो तो कट करून घ्यायचा. याच पद्धतीने दुसराही भाग मी तयार करून घेते. तर हे भाग तयार झालं की आपल्याला कमरेच्या डाचाला शिलाई द्यायचं आहे. जे सेंटर आहे ना तिथून 4 इंचावर पॉईंट द्यायचा आणि डाचाची रुंदी आणि उंची 4-4 इंचच घ्यायचं आहे. आणि डाचाला शिलाई देते वेळेस शिलाई जी आहे ती अर्धा इंचापासून स्टार्ट करायचं, ती 4 इंचाच्या पॉईंटपर्यंत असं क्रॉसमध्ये शिलाई द्यायचं, त्यामुळे पाठीतून ब्लाऊज उचलत नाहीत. आणि थोडंसं एक्स्ट्रा असतं ते खालच्या साईडचं कट करायचं. याच पद्धतीने दुसऱ्याही भागाला मी डाचाला शिलाई देऊन घेते. हे बोटनेकचं ब्लाऊज असतं त्यामुळे आपल्या शोल्डरचं सेंटर घेऊन आपल्याला इथं डाचाला शिलाई देता येत नाही. इथे कमरेच्या भागाला लावण्यासाठी मी इथं ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत, अस्तरच्या पट्ट्या आहेत 2 इंचाच्या. त्या पट्टीला मी एका साईडने 1.25 इंच फोल्ड करून शिलाई देऊन घेतलेलं आहे. कमरेच्या भागापाशी ठेवून आपण अशी शिलाई देऊन घेऊया. गळ्याच्या साईडने इथं पट्टीला अर्धा इंच फोल्ड करून शिलाई द्यायचं आहे. दुसऱ्या पण साईडची पट्टी लगेच लावून घ्यायचं आहे. दोन्ही पट्ट्या लावून झाल्या की त्यांना आपल्याला दाब शिलाई द्यायचं आहे. दाब शिलाई देते वेळेस पट्टी सरळ करायची आणि पट्टीवरून दाब शिलाई द्यायची आहे आपल्याला. आता पट्टी आपण खालच्या साईडने फोल्ड करूया आणि वरच्या साईडने एक शिलाई देऊन घेऊया. नंतर हात शिलाई करून घ्यायचं असतं आपल्याला. दुसराही भाग आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत. तर इथं नेटचा कपडा घेतलेला आहे, तर याचा आपल्याला बंद तयार करायचा आहे. बंद तयार करण्यासाठी आपण इथे एक पट्टी कट करून घेऊया. तर वरच्या साईडने एका साईडने 5 इंच आणि खालच्या साईडने 3 इंच असं क्रॉसमध्ये आपल्याला पट्टी तयार करून घ्यायची आहे, म्हणजे कट करून घ्यायचं आहे.
एका साईडने जास्त पाहिजे आणि एका साईडने कमी पाहिजे असं फोल्ड करायचं आणि शिलाई द्यायचं आपल्याला. इथून कडेने शिलाई द्यायची, म्हणजे इथं आपल्याला हा जो बंद आहे ना तो पलटी करायचा असतो, त्यामुळे कडेने शिलाई देऊन घ्यायची. इथे मी नेटचा कपडा वापरलेला आहे, तर तुम्ही कोणताही कपडा यूज करू शकता. म्हणजे साडीवरचं ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही साडीतला कपडा घेऊ शकता या बंदासाठी. तर इथं थोडंसं क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायचं, बंद छान दिसतो अशी. आणि हे एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आणि बंद पलटी करून घ्यायचा. हे पहा, या पद्धतीने आपल्याला बंद पलटी करून घ्यायचा व्यवस्थित. आणि याच पद्धतीने दुसराही आणखी एक बंद तयार करून घ्यायचा. दोन बंद लागणार आहेत आपल्याला, सेम तेवढेच बंद घ्यायचे, लहान मोठा करायचा नाही. आणि तुम्हाला जर जास्त मोठे बंद पाहिजे असतील तर आणखी कपडा घेऊ शकता. बंद किती इंचाचे घ्यायचे आहेत उंचीला ते आपल्या मनावर आहे. बंद जास्तच उंचीला घेतले चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे लांबीला आपल्याला जास्तच पाहिजे असतील तर आणखी कपडा जास्त घेऊ शकतो आपण. या पद्धतीने दुसराही बंद तयार करून घेतलेला आहे. तर हे बंद आपण इथं कमरेच्या भागाला लावणार आहोत. तर कडेपासून लावायला सुरू करायचं आणि खालच्या साईडने ठेवायचं आहे आपल्याला आणि अशी शिलाई देऊन घ्यायचं आहे. गळ्यापासून शिलाई देऊन घ्यायचं, व्यवस्थित ठेवायचं. खालच्या साईडने अगोदर शिलाई द्यायचं, नंतर वरच्या पण साईडने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. चुन्या वगैरे पडू द्यायच्या नाही तिथे शिलाई देते वेळेस. दुसऱ्या पण साईडने आपण असाच बंद लावून घेऊया. दोरे वगैरे आलेले कट करून घ्यायचे सोबत. जर तुम्हाला गळ्याला लेस लावायची असेल तर तुम्ही लेस पण लावून घेऊ शकता. तर इथं वरच्या साईडने आपल्याला एक छोटासा बंद तयार करून लावायचा आहे. बंद तयार करायचा आहे आणि तिथं शो बटन लावायचं आहे. त्यामुळे एक छोटासा बंद तयार करण्यासाठी मी इथं 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे. तर तिला मी असं शिलाई देऊन घेते आणि हा बंद आपल्याला पलटी करायचा आहे. सुई आणि दोरा घ्यायचा आणि त्याने बंद पलटी करून घ्यायचा. तर असाच आपल्याला छोटासा बंद पाहिजे, जास्त मोठा पण नको. या पद्धतीने पलटी करून घ्यायचा आहे आणि हा बंद जो आहे तो आपल्याला आता गळ्याला लावून घ्यायचा आहे. कोणत्याही साईडला लावू शकता, तुम्हाला ज्या साईडने लावायचं त्या साईडने लावू शकता. बरोबर या कोण्यापाशी खालच्या साईडने ठेवायचं आणि इथून शिलाई द्यायचं. शिलाई लॉक करायचं, 4-5 वेळेस टंचन मागे पुढे करायचं आणि शिलाई लॉक करायचं, म्हणजे पॅक होऊन जातं. एका साईडने बंद लावला तर दुसऱ्या साईडने आपण शो बटन लावून घेऊया. तर मी वरच्या साईडने बंद लावलेला आहे, तर तिथं तुम्ही फूल तयार करून लावू शकता. अगर कोणती तुम्हाला दुसरी आणखी डिझाईन करायची, अगर एखादी लटकन सोडायची तर लटकनसुद्धा तुम्ही सोडू शकता. तर खालच्या साईडने अशी आपल्याला गाठ बांधून घ्यायची आहे. जो नेटचा कपडा लावलेला आहे ना त्याची अशी गाठ बांधायची आहे, म्हणजे पॅक होऊन जातं इथं. म्हणजे हे जे ब्लाऊज आहे ना ते बॅक हुक आहे, इथं आपल्याला हुक लावायची गरज नाही, फक्त इथं खालच्या साईडने बंद बांधायचे आणि वरच्या साईडने शो बटन लावायचा आणि त्यामध्ये तो जो बंद तयार केलेला आहे ना तो अडकवून घ्यायचा. असं खाली एक फूल तयार होतं, हे पहा. असं बंद याच्यापेक्षा मोठाही करू शकता जर आवडत असेल तर. वरच्या साईडने आपण एक शो बटन लावून घेऊया. मस्त अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. आणखी एक जो नेटचा कपडा लावलेला आहे ना तर तिथं तुम्हाला असं ठेवायचं नसेल दोरी म्हणजे बंद बांधायचं तर तिथे तुम्ही पॅक करून नंतर पण बंद बांधून पॅक करू शकता आणि फ्रंट हुक करू शकता तुम्ही. हे ब्लाऊज दोन्ही पद्धतीने केलं तरी चालतं. अशी सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर इथं मॅचिंग असं मला शो बटन भेटलेलं आहे ब्लाऊजचं, तर हेच लावणार आहे मी. छान दिसत आहे ना डिझाईन, कशी वाटली डिझाईन ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि शो बटन जे आहे ना ते आपल्या बंदामधून आत गेलं पाहिजे, असं व्यवस्थित बसतं. आवडली का डिझाईन मग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.